नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया आपल्या शिर्डीच्या साईबाबाचे भजन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यानं, पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यानं. साई तुझ्या दर्शनाची लागली मला तहान, साई तुझ्या दर्शनाची लागली मला तहान. तू साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. वाट असे वळणाची आले पायाला ते फोड, वाट असे वळणाची आले पायाला ते फोड. तुझ्या कृपेच्या छायेत फोड वाटत रे गोड, तुझ्या कृपेच्या छायेत फोड वाटत रे गोड. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. माझे बाप आणि आई तूच विठ्ठल रखमाई, माझे बाप आणि आई तूच विठ्ठल रखमाई. तुझ्या शिर्डी नगरात पंढरी मी पाहीन, तुझ्या शिर्डी नगरात पंढरी मी पाहीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. पायी चालत येईन, सुख दुःख मी सांगीन, पायी चालत येईन, सुख दुःख मी सांगीन. साईबाबा मी माझी रे सरी दुःख निवारीन, साईबाबा रे माझी सारी दुःख हे निवारीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.